अ, शेतकरी बांधवांनो, आमचं नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय अ, पांडुरंग आबा आव्हाड आणि अ, पूर्ण आमची संचालक मंडळाची टीम जी आहे ते इथं अ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे काही प्रक्षेत्र आहे लोणारवाडीचं, तालुका दौंड येथे आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना दर्जेदार ऊस रोप अ, भेटावे आणि आता जे काही कार्यक्षेत्रामध्ये जे काही गवताळवाढीचं प्रमाण वाढत आहे तर ते होऊ नये, त्या अनुषंगानं अ, म्हणजे रोपं कशा पद्धतीनं चांगले दर्जेदार आपण घेतले पाहिजे, तर अ, त्या संदर्भात जे आहे ते आपण इथं अ, जे आहे ते तपासणी करायला आलो आहोत. सोबत इथं जे आहे ते संबंधित फार्मचे मॅनेजर आहेत, तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू की ते रोप कशा पद्धतीनं तयार करतात. सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही रोप जे हे तयार करता ते कशा पद्धतीनं करताय सांगा.
माझं नाव विपुल दत्तात्रय जरा, मी इथं कृषी सहाय्यक म्हणून काम करतो.
ओके.
तर सर, आम्ही इथले अ, रोपं तयार करताना पहिल्यांदा आम्ही टिश्यू कल्चरचं बेणं नि- निवडतो.
बर.
अ, ते ते नि- अ, बेणे निवड करून त्याची योग्यरित्या बेणे प्रक्रिया करणे. बा बाविस्टीन, युवी, वसुंधरचा, इन्स्टंट चुना, इमिडा क्लोराईड शंभर लिटर पाण्यात मिसळून आपण त्याची बेणे प्रक्रिया.
बेणे प्रक्रिया कशी करता तुम्ही? हां हां. हं. बर. ओके. आता हे बेणं घ्यायच्या आधी त्याचा स्रोत काय असतो, म्हणजे न्यूक्लियस सीडपासून तुम्ही सांगा.
न्यूक्लियस सीड ते आपण अ, ते अ, येणे बुश उष्ण बाष्प प्रक्रिया बेणे करून ते आपण हे करून घेतो, लागवड.
हां. लागवड केलेली असते ते. हां, त्याचा तयार झालेला ऊस कोणता असतो तो?
N S P.
N S P.
N S P.
Okay. मग त्याचं काय करता तुम्ही?
ते आपण अ, उष्ण बाष्प प्रक्रिया मशीन.
हो, प्रक्रिया केली.
हो.
तो ऊस कुठं लावतात तुम्ही?
रोपं तयार करतो आपण त्याची.
डायरेक्ट रोपं तयार करा, म्हणजे तो ऊस जो आहे तो तुम्ही आधी तुमच्या प्रक्षेत्रावर लावता, उगवून आणता आणि त्या उगवलेल्या ऊसापासून जे आहे ते तुम्ही काय करता, रोपं जे आहे ते तयार करता.
हो, डाय लावतो, हा, उगवून आणतो. रोप रोप तयार तयार करतो.
ओके. तर आता हे जे आहे इथं अ, कशा पद्धतीनं तुमचं नियोजन असतंय म्हणजे?
आम्ही
हां.
अ, इथं अ, कोकोपीट वगैरे, अ, त्याच्यामध्ये बेचाळीस कपाचा आपला ट्रे असतो.
हं. बर. ओके.
साधारणतः आपण ही भट्टी, ही जी भट्टी आहे ती साधारण ते नऊ ते दहा दिवसात ठेवतो.
हां.
हा पाचशे मायक्रॉनचा कागद आहे.
ओके. बर.
आपण इथे अ, तीन स्टेज आहे त्याच्या अ, आणि वरती मल्चिंग पेपर,
हो. तीन स्टेज कोणत्या आहेत?
ट्रे बेचाळीस कपाचा, वरती त्याच्या मोकळा मल्चिंग पेपर आणि हे पाचशे मायक्रॉनचा पेपर.
बर. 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 मल्चिंग पेपर टाकायचं काय कारण आहे?
हीट धर धर हीट धरावी म्हणून.
हीट धरावी म्हणून. ओके.
साधारणतः आपण हे आठ ते दहा दिवसामध्ये काढतो काढतो.
ओके, ठीक आहे.
हा,
त्याच्यानंतर पुढचं प्रोसिजर सांगा इकडचं.
आठ ते दहा दिवसाच्या नंतर ही रोपं अशा पद्धतीने भट्टीतनं बाहेर काढल्यावर अशा अशा पद्धतीने हे होतात ते.
बर. ओके.
साधारण ते साधारणतः नऊ ते दहा दिवसानंतर अशा पद्धतीने हे रोप तयार होते.
हं. हं. बर.
असं अशा पद्धतीने. आणि मग हे विक्रीनंतर आपण पंधरा ते वीस दिवसात आपण ह्याची विक्री करू शकतो.
ओके. बरं, आता ह्याचं काय वैशिष्ट्य आहे? बेचाळीसचा कप जो काही म्हणतो, आता आमच्या आबांकडे जे आहे, अ, आबा काय सांगाल आपण ह्याच्या आधी आता खाजगी नर्सरी चालकांकडून आपण रोपं घेतोय, तर सत्तरचा क्रे अ, कपाचा ट्रे आणि हा बेचाळीस कपाचा ट्रे, तर ह्याच्यात तुमचे काय निरीक्षण
ह्यामध्ये ना
बराच काढायचं बराच लय होतो.
आहेत ह्याच्यामध्ये?
नमस्कार. आज या ठिकाणी आपले ऊस विकास अधिकारी येळकर साहेब, त्याचबरोबर मल्टीचे संचालक बालासाहेब टेळे, विलास पालकर, बाळासाहेब माकोडे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि यावर्षी ज्या आपण दरवर्षी गेल्या वर्षी जवळपास दीड कोटी रोपं आपण कारखान्याच्या माध्यमामधनं खाजगी नर्सरीमधनं दिलेली आहेत. तर ते नर्सरीचे जे काही ट्रे आहेत ते आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की ते सत्तरचे ट्रे आहेत. आणि या ठिकाणी चौकशी अगोदर केल्यानंतर आणि प्रॅक्टिकली आपण या ठिकाणी बघतोय की इथं समोर जे आहे ते सगळे बेचाळीस कपाचा ट्रे आहे. आणि बेचाळीस कपाचा ट्रे असल्यामुळं जे ह्या ठिकाणी आपण बघतो हे जे रोप आहे या रोपाला जे रूट झोन आहे आपण जे म्हणतो ते, तर याच्यामध्ये जे रूट झोन आपण म्हणतो की बऱ्याच जणांनी पाहिलं असेल आपण जे सत्तरचा ट्रे आहे सत्तरच्या ट्रेमध्ये जे कांडी आहे ह्या कांडीच्या खाली असं थोडंसं गोल येतं चहाच्या कपासारखं आणि तुमचा रूट झोन असा खालीच दिसतो.
हम्म.
शक्यतो तुम्हाला असं वरच्या बाजूला सत्तरच्या कपात अशी रोपं आपल्याला मुळ्या सुटलेली काही दिसत नाही.
नाही दिसत.
हम्म.
त्यामुळं दुसरं आणि या ठिकाणी काय होतं की बेचाळीसच्या ट्रेमध्ये ह्याला मीडिया भरपूर मिळतो, जो काय कोकोपीट असेल काय वापरला असेल, आणि त्यामध्ये हा जो स्टंप आहे याचा जो म्हणजे जेठा आलेला हा जेठ्याला जाडी पण चांगली आहे आणि आपण पाहतो की ह्याचा उंची पण चांगली आहे.
हम्म. जेठा आलेला हम्म. होय. हम्म.
आता आपल्याला शक्यतो लागवडीसाठी तीन पानाचं रोप सांगितलं जातं, आता ह्याला तीनच पानं आहेत.
होय. बरोबर.
आता हे आपल्याकडे जी मागवलेली रोपं आहेत ती अशी उंचीला थोडी कमी येतात, एवढी उंच येत नाही. त्याचं कारण की सत्तरच्या ट्रेमध्ये त्याला जे काही खायला पाहिजे ते कमी पडतं आणि मग ह्या बेचाळीसचा ट्रे यामध्ये रोप चांगला आहे, त्याला खायला भरपूर मिळाल्यामुळं हे चांगलं आहे.
हम्म.
दुसरं याच्यातला जो महत्त्वाचा मुद्दा आज व्ही एस आयमधलं रोप घेण्याच्या दृष्टिकोनातून जे या ठिकाणी आलेलो आहोत त्यामध्ये जे आपल्याकडं बरेचसे रोपं जे लावले त्याच्यामध्ये तुमचं चाबूक कानी असेल किंवा गवताळवाढ हे बऱ्याचशा रोपामध्ये आलेली आहे.
उष्ण बाष्प प्रक्रिया.
आणि या ठिकाणी मग या जे पूर्ण याचं जे प्रक्षेत्र आहे याचे प्रमुख गायकवाड साहेब म्हणून आहेत व्ही एस आयमध्ये, त्यांच्याशी आम्ही व्ही एस आयमध्ये चर्चा केली आणि जाता जाता ह्या लोणारवाडीच्या प्लॉटला आलेलो आहोत. तर या ठिकाणी जे आहे ते जे टिश्यू कल्चरचं जे रोप आहे हे रोप लावल्यानंतर ते निघालेलं जे बियाणं आहे या बियाण्यामध्ये त्यांनी उष्ण बाष्पची प्रक्रिया त्या ठिकाणी मशीनमध्ये केल्यामुळं हे जे काही तुमची गवताळवाढ वगैरे जे आहे ती त्या ठिकाणी ती डोळे किंवा ती जी डोळा आहे ते ऊसाचा तो मेला जातो, तो काही राहत नाही आणि ती प्रक्रिया केल्यानंतर ऊस लावला जातो आणि त्या ऊसाचं जे काही बियाणं तयार होईल त्या बियाण्यापासून ही रोपं सगळी केलेली आहेत.
प्रक्रिया हम्म.
त्याची चर्चा केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा हे जे रोग कीड विरहित बियाणं म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की हा रोप तुम्ही शेतामध्ये लावल्यानंतर की त्यांचं म्हणणं की आम्ही लिहून देतो तुम्हाला, सर्टिफिकेट देतो की या ऊसामध्ये गवताळ वाढ किंवा तुमचं कानी ही येणार नाही.
हम्म. हं.
या दृष्टिकोनातून आपल्याकडं तिसऱ्या स्टेजचं बियाणं म्हणजे हे रोप या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि मग हे बियाणं तीन चार वर्षे म्हणजे एक वर्ष अजून गेलं तर पुढच्या वर्षी ह्याला जाडी पण चांगली त्या ठिकाणी येते. आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणल्यासारखं हे शुद्ध बियाणं टिश्यू कल्चरपासून तयार केलेलं या ठिकाणी व्ही एस आयमध्ये आपल्याला उपलब्ध या ठिकाणी करून देण्याचं आपण यावर्षी माननीय आपले आदरणीय संचार आपलं कृषीरत्न बी बी ठोंबरे साहेब यांनी ठरवलेलं आहे. आणि थोडंसं जे पारंपरिक आपण जे बाहेरून नर्सरीमधनं रोपं घेतो यापेक्षा याचा जो दर आहे हा तीन रुपये या ठिकाणी प्लॉटवर आहे जागेवर, आणि याचा वाहतुकीचा खर्च हा वेगळा आहे.
जागेवरचा.
परंतु ज्या आपल्या कारखान्यातील सभासदांना या रोपाचं रोपं पाहिजे असतील तर यामध्ये एक स्कीम अशी केलेली आहे की तीन रुपये हा रोपाचा दर हा एवढा लागणार आहे आणि जी वाहतूक आहे हा वाहतुकीचा खर्च जे नॅचरलचे आपले सभासद आहेत त्यांच्यासाठी कारखाना तो बेअर करणार, म्हणजे कारखाना वाहतुकीचा खर्च देणार आहे. आपल्याला फक्त तीन रुपये रोपाचा पैसे आपल्याला दे भरायचे आहेत.
हं.
यामध्ये ज्या शेतकऱ्यांना ही रोपं पाहिजे यासाठी आपल्याला लवकरात लवकर म्हणजे प्रतिरोप हे दीड रुपया म्हणजे पन्नास टक्के आपल्याला रक्कम या ठिकाणी बुकिंगसाठी भरायची आहे. आणि तुम्ही बुकिंगला पैसे भरल्यानंतर एक साधारण तीस ते पस्तीस दिवसामध्ये आपल्याला रोपं आपल्या त्या ठिकाणी पोच आपल्याला मिळणार आहेत. बे बियाणं आणि रोपं हे शुद्ध असल्यामुळं आणि पंचेचाळीसच्या बेचाळीसच्या ट्रेमध्ये मटेरियल जास्त लागल्यामुळे ह्याचा थोडासा दर या ठिकाणी जास्त आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना ही रोपं घ्यायची ह्यांनी आडसाली लागवडीसाठी त्यांनी अर्जंट पैसे भरणे गरजेचं आहे. कारण की या ठिकाणी त्यांच्या माहितीप्रमाणे त्यांनी सांगितले की महिन्याला ते एक लाख रोपं एवढीच तयार करू शकतात, याच्यापेक्षा जास्त रोपं या ठिकाणी तयार होत नाहीत. आणि मग तुम्हाला पैसे भरले उशिरा तर तेवढा विलंब होऊ शकतो. आणि त्यामुळं जर उशिरा केला आणि त्यांचा कोटा संपला आणि आपण जर रोपाचं बुकिंग केलं तर थोडंसं रोपं मिळण्यासाठी विलंब त्या ठिकाणी होऊ शकतो. तरी या ठिकाणी सुद्धा ज्यांना कोणाला आपल्याला ह्या व्ही एस आयची रोपं लावायची असतील तर यामध्ये आपल्याला एक दोन्ही तिन्ही चारही व्हरायटीची रोपं उपलब्ध आहेत. फक्त शहाऐंशी झिरो बत्तीस असं नाही, आठ हजार पाच आहे, पंधरा झिरो बारा आहे, एक दोन चार व्हरायटीची रोपं या ठिकाणी त्यांनी उपलब्ध म्हणजे करून देण्याचं सांगितलेलं आहे.
तेरा झिरो झिरो सात.
तरी या दृष्टिकोनातून माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की आपण त्वरित आपल्या शेतकी विभागाशी येळकर साहेबांशी संपर्क साधून पैसे लवकरात लवकर भरण्याची व्यवस्था या ठिकाणी करावी. आता तुमच्यासमोर जो आहे तो हे सगळं आम्ही प्लॉटवर येऊन प्लॉटवरच हा सगळा फोटो आणि प्लॉटवरच हे सगळं आपण बोलत आहोत. या ठिकाणी आपण बघताय, रोपं बघताय, त्याला मुळ्या सुटलेल्या आपण या ठिकाणी बघतोय. तर या दृष्टिकोनातून आपल्याला त्याचा निर्णय आपण घ्यायचा आणि त्या दृष्टिकोनातून आपलं जे काय दहा पाच रुपयाचं उत्पादन चार दोन टन अगर दहा टन वाढणं किंवा अडसालीमध्ये आपलं जे आहे ते एकरी शंभर टन उत्पादन वाढीच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आणखीन एक राहायला सांगायचा म्हणजे आज जे आम्ही व्ही एस आयला आलो ते या ठिकाणी ई आयच्या संदर्भामध्ये बैठक झालेली आहे. यामध्ये सगळे तुमचे सहकार मंत्री, शेतकी मंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब होते आणि यामध्ये त्यांच्या ठरल्यानुसार साधारण शेतकऱ्याला नऊ ते दहा हजार रुपये तुम्हाला एक दोन अडीच एकरसाठी आपल्याला भरायचे आहेत. बाकीचे पैसे त्यांचे त्यांचे ते हे काही व्ही एस I असेल, काही कारखाना आहे असं ते बिअर करून आपल्याला शेतकऱ्याला दहा हजार रुपये भरायचे अशा ठिकाणचं त्यांचं संकल्पना झालेली आहे.
अ, श- म्हणजे बँकेची मदत.
आणि ई I compulsory बसवावं असं या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि निश्चितपणे आत्ता जे अडचणी आपण लावतोय एक शंभर ते सव्वाशे टन ऊस आपल्याला आपल्या प्रति एकरमध्ये निघण्याचं त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये वी ह्याच्या बारामतीचे जे त्यांचे ई आयचे जे काही कोऑर्डिनेटर आहेत त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. यासाठी कंपल्सरी ड्रीप मात्र आवश्यक आहे आणि ड्रीपच्या स्कीम पण आपण कारखान्याच्या माध्यमातून केलेल्या आहेत. तर या नवीन जे काही संकल्पना ई आयची आहे हे नवीन रोपाचं आपण या ठिकाणी सांगितलं आहे आणि आपलं जे काय टार्गेट एकरी शंभर सव्वाशे टनाचं आहे यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि आपलं उत्पादन वाढवावं एवढी या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.
ओके.